हाय, हॅलो, नमस्कार. मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचं टायमिंग होतं, भाजीला काहीच जास्त नव्हतं, त्यामुळं सत्यजितला मी भाज्या आणायला सांगितलेल्या, तो घेऊन आलाय भाज्या. आणि आज थोडंसं ना लेट लेट असं माझं काम चालू आहे आणि खूप दिवसांपासून मला फ्रीजच्या मागची स्वच्छता करायची होती. भरपूर अशी घाण झालेली आणि फ्रीज पण असा जड आहे, त्यामुळे ना एकटीला होत नव्हतं. त्यामुळे मी सत्यजितची थोडीशी मदत घेतली आणि फ्रीज मी असा थोडं बाहेर घेतला आहे. आणि पाठीमागं बघू शकता इतकी जाळी जळमट झाली आहेत ना. आणि हे क्लिनिंग करायचं म्हटलं तरी दोघांनी फ्रीज असा पुढं घ्यायला लागतो. आता फ्रीजच्या वरच्या बाजूला सुद्धा भरपूर अशी धूळ झालेली, तर ते हाईटला येत नव्हतं म्हणून मी इथं किचन ओट्यावरच चढून मग वरची स्वच्छता केली. झाडून सगळं झाडून घेतलं आहे आणि परत नंतर कपड्यानं पुसून पण घेतलं. आणि त्याचबरोबर मला इथं जर जो फिल्टर आहे पाण्याचा, तर त्याच्यावर सुद्धा थोडीशी धूळ होती, तर ती सुद्धा मी लगोलग म्हणजे ना स्वच्छ करून घेतली. आणि हा व्हिडिओ मला बरेच दिवसांपासून करायचा होता. खूप दिवसांपासून मला फ्रीजच्या बाहेरची स्वच्छता करायची होती आणि पाठीमागची खास करून. दिवाळीमध्ये तर ते मी थोडंसं टाळलेलं, कारण नंतर करूया म्हणून ते राहिलेलं काम ते आता जवळजवळ महिना झाला हे असंच पेंडिंगला पडलेलं काम. साधारण एक 2 महिने 3 महिन्यामधनं ना असं मी फ्रीज पुढं घेऊन ही पाठीमागची स्वच्छता करत असते. पण खूप जास्त आमच्या इथं धूळ आहे, त्यामुळे धूळ पण भरपूर झालेली. आता मी वरचा भागसुद्धा स्वच्छ पुसून घेतला आहे, साईडचं पाठीमागचं तर काय पुसून म्हणजे असं कोरड्या फडक्यानंच फक्त घेतलं आहे, तिथं काय ओलसर फडकं वगैरे किंवा कपड्यानं घेतलेलं नाही. आणि तुम्हाला माझ्या ना रोजच्या रेग्युलरच्या भाषेमधले थोडेसे शब्द आता हळूहळू ऐकायला मिळणारच आहेत. आज कोणता शब्द ऐकायला मिळाला ते नक्की कमेंट करून सांगा. आता इथं जी खाली मी सगळी म्हणजे ह्या भिंतीवर ज्या जाळ्या वगैरे होत्या त्या सगळ्या काढून घेतल्या. खाली भरपूर असं थोडंसं ना पाणी वगैरे पुसताना जातं किंवा इथे साईडला सिंक आहे तर तिथलं पण पाणी उडतं, त्यामुळे थोडंसं ना ते असं बसलेलं. मी नंतर हे स्वच्छ ओल्या कपड्यानं पण पुसून घेतले, पण आत्ता पहिल्यांदा हे झाडून वगैरे घेते. खूप जास्त दिवसांपूर्वीचा हा व्हिडिओ मला करायचा होता, त्यामुळं ना हे राहूनच जात होतं. म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे सकाळी, तर सकाळी झाडायच्या अगोदरच मी ही क्लिनिंग करून घेतली आणि त्यानंतर मग घरं वगैरे सगळी झाडून घेतली, कारण इथलं सगळी जाळी जळमटं परत बाहेर येणार म्हणून अगोदर इथलं करून घेतलं. आणि आज स्वयंपाकाला थोडासा वेळ आहे, त्यामुळं मग म्हटलं भाज्या आणलेल्या मला करायची होती वांग्याची छान अशी मस्त मसालेदार भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या पद्धतीची, तर तुम्ही नक्की करून बघा. चला आता हे आवरायला मला बराच वेळ, कारण शूट करत करत म्हटलं तर रिटेक घेत म्हटलं तर खूप वेळ लागला आहे, जवळजवळ अर्धा तास ह्यामध्येच गेला आहे माझा. आणि मागचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. क्लिनिंग वगैरे आटोपल्यानंतर मी इथं आता वांग्याची भाजी करायला घेतल्या. फ्रेश अशी वांगी आणलेली आणि यामध्ये वाटणामध्ये काय काय घातले सांगते. लसूण, मिरची एक घातली आहे मी त्यामध्ये, एक मिरची पण घातली आहे कारण थोडीशी स्पायसी अशी भाजी करायची होती. भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या, एक मिरची आणि कोथिंबीर, खोबरं याचं वाटण करून घेतले, मस्त हिरवगार असं वाटण. आता इथं जिरे मोहरीची फोडणी टाकलेली आहे, हिंगसुद्धा टाकला आहे.
तो माझ्याकडनं बहुतेक स्किप झाला आहे, तुम्हाला म्हणजे इथं क्लिपमध्ये दिसला नाही आहे. तर आता हे बघा, एकदम हिरवगार वाटण घातलं आहे कढईमध्ये, परतून घ्यायचं चांगलं मस्त असं अगदी तेल सुटेपर्यंत. आता ह्यामध्ये बेसिक मसाले, शेंगदाण्याचा कूट इथं मी वापरणार आहे. आता हा भाजलेल्या शेंगदाण्याचा थोडासा जाडसर असा कूट केलेला, तर हा सुद्धा घातला आहे. जास्त काही भाजायची गरज नाही. इथं आता मी ना आपलं रेग्युलरचं लाल तिखट, लाल चटणी आणि त्याचबरोबर मग हळद वगैरे हे सगळं घालणार आहे. थोडीशी साखर, मीठ चवीनुसार सगळं घालायचं आणि एक्स्ट्रा कुठलाही मसाला वगैरे काही नाही. आता माझ्याकडे गरम मसाला वगैरे नाही, कधी कधी मी पावभाजी मसाला पण वापरते. पण बघा कशी छान अशी ना ही मसाले भाजून निघालेले आहेत. आणि वांगे अशा 2-3 फोडी म्हणजे ना 2-3 अशा चिरा करते, जेणेकरून किडकं वगैरे असेल तर ते आपल्याला पटकन दिसतं. काही ना अशा मी टिप्स सांगत असते, तुम्ही जर व्हिडिओ कंप्लीट पाहिला तर तुमच्या लक्षात येईल. भरपूर टिप्ससह आता आपले व्हिडिओ होतात, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पाहत चला. आणि कसली भारी बघा तर्री आल्या भाजीला, कारण मसाला चांगला भाजला ना की तरच भाजी चांगली होते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.